मोरया!
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया! मोरया!
गणपती बाप्पा
मोरया! मंगल मूर्ती मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मंगल. नमस्कार मित्रांनो, जय Maharashtra public, good morning. Rupeshraje Balgude Vlogs सर्वांचं सहर्ष स्वागत. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आहे आनंद चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हात दिसते.
तर आज आनंद चतुर्थी आहे, तर आज गणपती उत्सव जोरात सेलिब्रेट होणार आहे महाराष्ट्रात, तर अख्ख्या भारतात, अख्ख्या जगात. तर आज सगळीकडे गणपतीचं वातावरण असते, त्यामुळं आज मग मस्तपैकी वातावरण असणार आहे. त्यामुळे आता आपल्याला अजून गणपती आणायला झाले, जायचं, डेकोरेशन झालेलं. तर तुम्हाला सर्व ब्लॉग अपलोड होईल चॅनलवरती आपल्या. तर आपण आता नाश्ता करून घेऊया. नाश्त्यासाठी आज आहे घरी मस्तपैकी वडापाव बनवलेला आहे आपल्या घरी. हो, तर हां, मग वडापाव केलेला नाश्त्यासाठी. त्यानंतर आपल्याला परत अजून बरेच काम, गणपती आणायला जायचं आहे. तर मिरवणूक असणार आहेत मंडळाच्या, वेगवेगळ्या वेगवेगळ्या मंडळांच्या मिरवणूक असते, त्या बघत जायचं मस्त एक. त्याचा ह्याला पण यायचं आहे.
झालं झालं, फक्त फोकस जोडायचे राहिले, बाकी काय नाही.
तर डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे अशा प्रकारे.
आणि इथे हे म्हणजे हे असं येईल, हे असं कळलं का?
तर वाजलेले आहेत 1 वाजता फायनल डेकोरेशन कंप्लीट झालं.
देव बाप्पा, तू आलास? केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय.
नमस्कार मित्रांनो, तर आपलं डेकोरेशन फायनली कंप्लीट झाले. थोडंसं राहिलं लाईटिंगचं, तर आपण त्याला करू शकतो. तर थोडंसं राहिले, तर फोकस लावायचे राहिलेत आपले. तरी आलेत गणपती सेलिब्रेट करण्यासाठी. सार्थक आलेला आहे. तर कसं वाटतंय कमेंट करून सांगा भावांनो. तर मित्रांनो, आपण आता चाललेलो आहोत, तर आपल्याला वायर आणायचा आहे फोकससाठी लावायला. तर आपण चाललेलो आहोत दुकानात, वायर घेऊया. तर चला आता वायर ही आलेली आहे सरी गँग. ह्या दुसऱ्या ते करापल्यात. तर सी तर हार करायचं असेल.
मित्रांनो, आता आपण चाललेलो गणपती आणायला मस्तपैकी बिबेवाडीच्या कुंभारवाडीत मस्तपैकी. तर आपण आता फायनली आता गणपती आणायला चाललेलो आहोत. तर आज गणपती आगमन सोहळा 2024 तर फुल धमाकेदार होणार. तर संध्याकाळी आपल्याला मिरवणूक आहेत भरपूर, तर त्यांच्याकडे पण जायचे. तर पण पहिलं आपलं गणपती डेकोरेशन झालं. तर पण आता ATM मध्ये आलेलो पैसे काढायला, तर ATM मधनं पैसे काढूया आणि मग तिथनं पुढं परत पुढं जाऊया. तर काढलेले आहेत पैसे, बरेचसे काम आहेत आपल्याला. आता गणपती घ्यायला मस्तपैकी जाऊया. तर आपण मित्रांनो आता आलेलो आहोत आपल्या गणपती घेण्याच्या स्पॉटवरती. तर के के मार्केटच्या बॅक साईडला बघू शकताय ट्रॅफिक किती जाम झालं. तर मित्रांनो बघू शकताय, तर आज गर्दीच गर्दी आहे गणपती घेण्यासाठी माणसांची. चल पलीकडे मम्मी,
आमची जायना नाही.
चल की मधनं रोड आहे
इकडून जायची.
इकडून कडे कडे इकडून वर.
आता तेवढं नाही ना माहिती. हा, तिथून लेफ्ट हँड मारा.
जय जय का.
हो काढला काढला.
बघा आणि मग घ्या. दगडूशेठचं बघा भेटला तर आहे का नाही?
मोकळे आहे. तर बघू शकता मित्रांनो गणपती कसे आहेत, मस्तपैकी आपण घ्यायला आलोय. तर पूर्ण एकदम
हा ना,
नाही कसं आहे शकताय समोर किती गर्दी गणपती घेण्यासाठी. तर फायनल गणपती घेतले. मोरया बाप्पा, मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा,
मूर्ती
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. 1 2 3 4 गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपले गणपती गणपती घेऊन झालेला आहे मस्त पैकी. तर आता आपण आता चाललेलो घरी, बसवायचे, पूर्ण डेकोरेशन तयारी झालेली आहे सर्व बघू शकताय आपलं. तर चला आता मस्तपैकी गणपती घेऊन झालाय. तर
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती 1 2 3 4 गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. तर माणसांची बघू शकतात कशी गर्दी वाढलेली आहे. तर सगळीकडे गणपती घेण्यासाठी आज तर खरेदीसाठी सगळीकडे गर्दीच गर्दी आहे.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया! मोरया!
तर आपण आता आलेलो आहोत घरी भावांनो मित्रांनो. तर गणपती घेऊन आलो, तर बाकीचं राहिलेलो. किसका फोन आया?